हॅशटॅग अजितदादा.
सेल्फी विथ रोहित्र.
हॅशटॅग अजितदादा.
सेल्फी विथ रोहित्र.
हॅशटॅग अजितदादा.
महावितरणच्या ढिसाळ कारभाराचा, नगर परिषदेच्या
140 कोटींचे सिमेंट रस्ते, पण धोकादायक रोहित्र खांब रस्त्यांच्या मधोमध, हे तर अपघाताला निमंत्रणच. सेल्फी विथ रोहित्र #अजितदादा हे बीडमध्ये लक्षवेधी आंदोलन. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त बीड येथे आलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत रेल्वे स्टेशन शुभारंभाचा कार्यक्रम पार पडला. परंतु या मार्गावरील धोकादायक रोहित्र प्रशासनाने फक्त मंडपाच्या कापडाने झाकून ठेवले होते. त्यामुळे प्रशासनाची नामुष्की झाली आणि रोहित्रांचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. याच पार्श्वभूमीवर पालकमंत्री अजित पवार यांचे लक्ष वेधण्यासाठी आज दिनांक 22 सप्टेंबर सामाजिक कार्यकर्ता व मुख्य प्रचार प्रमुख, बीड जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ डॉक्टर गणेश ढवळे यांच्या नेतृत्वाखाली सेल्फी विथ रोहित्र #अजितदादा हे लक्षवेधी आंदोलन करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. आंदोलनात रामनाथ खोड, आपचे जिल्हा अध्यक्ष अशोक येडे, इंटक जिल्हा अध्यक्ष रामधन जमाले, बाळासाहेब मोरे पाटील, प्रदेशाध्यक्ष शिवशक्ती भीमशक्ती विचारमंच, स्थानिक नागरिक, कार्यकर्ते व इंटक सचिव सखाराम बेंगडे, शेख मुस्ताक, शेख मुबीन, नागरिक, युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
सुवर्ण जयंती नगरोत्सवाअंतर्गत 150 कोटी रुपयांचे सिमेंट रस्ते बांधण्यात आले. मात्र या रस्त्याच्या मधोमध असणारे रोहित्र आणि विजेचे खांब हे हलवण्यात आलेले नाहीये. नगर परिषद आणि महावितरणच्या ढिसाळ कारभारामुळे या ठिकाणी वर्दळीच्या ठिकाणी वारंवार जर पाहिलं आपण तर अपघात घडून येत आहेत आणि हे मध्यभागी जे आहेत रोहित्र ते अपघाताला निमंत्रण ठरत आहेत. नागरिकांनी वारंवार प्रशासनाला तक्रारी केल्या, सामाजिक कार्यकर्त्यांनी वारंवार आंदोलन केले, तरी सुद्धा प्रशासनाने दखल घेतली नाही. मात्र मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी जेव्हा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या ठिकाणी रेल्वेच्या कार्यक्रमात आले होते, तेव्हा या मार्गावरील रोहित्र हे पालकमंत्री यांना दिसू नये म्हणून जिल्हा प्रशासनावर हे रोहित्र कपड्याने झाकण्याची नामुष्की आली होती. तर हेच जे प्रशासनाचा जे ढोंगळ कारभार आहे तो अजितदादांना दाखवण्यासाठी आज आम्ही सगळे सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी उभे आहोत आणि हेच फोटो आम्ही एक आंदोलन केलं आहे लक्षवेधी #विथसेल्फी आणि #अजितदादा, हेच फोटो आम्ही अजितदादा दाखवणार आहोत आणि या प्रशासनाला विनंती करणार आहोत की बीड शहरामधले केवळ हे एकच नाही, 17 ठिकाणी जे रोहित्र आणि विजेचे खांब आहेत ते तातडीने हलवण्यात यावे, सुरक्षित ठिकाणी ठेवण्यात यावे आणि लोकांचा जो जीव धोक्याचा आहे तो वाचवावा.